नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ तमाम नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तितकाच दिलासादायक सुद्धा ठरू शकतो. गेल्या ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात परतीच्या पावसानं, अतिवृष्टीने आपल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान या ठिकाणी झाल्याचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. डोळ्यांदेखत पीक वाहून गेलं, जमिनी खरडून गेल्या, अनेकांवरती आ-, आसमानी संकटे या ठिकाणी कोसळलीत. तेव्हापासून प्रत्येक शेतकरी बांधव मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. आपण दररोज या ठिकाणी न्यूज चॅनलच्या माध्यमातून बघतोय की बऱ्याच ठिकाणी शेतकरी बांधवांची खूप दयनीय अवस्था आहे. तर मित्रांनो, ही प्रतीक्षा आता लवकरच संपण्याचे संकेत या ठिकाणी आपल्याला मिळत आहेत. राज्य सरकार दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यावरती नुकसान भरपाई जमा करण्यासाठी वेगाने हालचाली करत आहेत. मित्रांनो, यापूर्वी राज्य सरकारने पहिल्या टप्प्यात बावीसशे पंधरा कोटी रुपयांची मदत मंजूर केली होती. हे आपल्या सगळ्यांना माहितीच असेल, त्याबद्दल आपण व्हिडिओ सुद्धा बनवलेला होता. तो व्हिडिओ जर बघायचा असेल तर तुम्ही, अ, चॅनलवरती बघू शक-, बघू शकता. पण नुकसानीची व्याप्ती पाहता ही मदत पुरेशी नव्हती, थोडीशी तोकडी होती. त्यामुळे मोठ्या मदतीसाठी राज्य सरकारने एक सविस्तर प्रस्ताव केंद्र सरकारकडे या ठिकाणी पाठवला होता आणि आता याच प्रस्तावाच्या पार्श्वभूमीवरती एक मोठी घडामोड घडत आहे. म्हणजे आज म्हणजेच पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यादरम्यान शेतकरी बांधवांच्या मदतीसाठी मोठी घोषणा होण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. आता तुमच्या मनात प्रश्न येत असेल की मदत इतक्या लवकर का जाहीर होऊ शकते, तर याची दोन प्रमुख कारणं आहेत. पहिलं कारण, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या ठिकाणी लवकरच लागलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यात एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेणं बंधनकारक आहे. त्यामुळे नोव्हेंबर महिन्यात कधीही आचारसंहिता लागू शकते. एकदा आचारसंहिता लागली की सरकारला कोणतीही नवीन घोषणा किंवा मदतीचं वाटप करता येणार नाही. त्यामुळे सरकारला जे काही करायचं आहे ते दिवाळीपूर्वीच करावं लागणार आहे. आणि याबद्दलचं दुसरं कारण म्हणजे इतर राज्यांचा आदर्श किंवा त्यांनी मदत केलेली आहे त्याचं प्रेशर राज्य सरकारवरती आहे. सध्या पंजाब आणि कर्नाटक राज्यामध्ये शेतकरी बांधवांना देण्यात आलेल्या मदतीची देशभरात चर्चा सुरू आहे. मोठ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. पंजाबमध्ये केंद्र सरकारने थेट शेतकऱ्यांना मदत जाहीर केलेली आहे, तर राज्य सरकारने एकरी वीस हजार रुपयांची मदत त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. मात्र तिथे डीबीटी प्रणाली नसल्या कारणाने मदत धनादेशाद्वारे, म्हणजे ज्याला आपण चेक म्हणतो, तर ती देण्यात येणार आहे आणि ती दिवाळीनंतर मिळणार आहे, ज्यामुळे पारदर्शकतेवरती पुन्हा एकदा मोठं प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. या उलट जर आपण कर्नाटकमध्ये बघायला गेलो तर केंद्र सरकारचे आठ हजार पाचशे रुपये आणि राज्य सरकारचे आठ हजार पाचशे रुपये असे मिळून सतरा हजार रुपये प्रति हेक्टर थेट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आता याच धर्तीवरती महाराष्ट्र सरकार काय निर्णय घेत आहे याकडे सर्वांचेच डोळे, लक्ष, मन सगळं या ठिकाणी लागून बसलेलं आहे. तर मग महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नेमकी किती मदत मिळू शकते याबद्दल सुद्धा आपण एक निकष जाणून घेऊया किंवा एक अंदाज जाणून घेऊयात.
सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकारकडून एन डी आर एफच्या निकषांनुसार साधारणपणे तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर होण्याची शक्यता आहे. यानंतर राज्य सरकार आपल्या एस डी आर एफ निधीतून आणि अतिरिक्त निधीतून यामध्ये मोठी भर टाकेल. ही मदत केंद्राच्या मदतीच्या दीडपट किंवा दुप्पट असू शकते अशी घोषणा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच येणारा आठवडा हा आपल्या राज्यातील तमाम नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांसाठी निर्णायक ठरणार आहे. अमित शहा यांच्या दौऱ्यानंतर या मदतीची अधिकृत घोषणा केली जाईल आणि दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू करण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते. शेतकरी बांधवांना, हा एक अतिशय मोठा आशेचा किरण आपल्यासाठी आहे. आपण आशा करूयात की सरकारला लवकरात लवकर निर्णय घेऊन बळीराजाला या संकटातून बाहेर काढेल. या विषयावरील प्रत्येक लहान मोठी अपडेट आम्ही Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलवरती तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुम्हाला काय वाटतं, सरकार किती मदत जाहीर करेल? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की मिळ करून सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. जय जवान, जय किसान. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.